नमस्कार श्रोते हो, प्रदोष व्रत याविषयी आजचा हा व्हिडिओ आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित आहे. हे व्रत चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन हे जे मराठी महिने 12 आहेत त्या एका महिन्यात दोनदा येते. मराठी महिन्याचे शुक्ल आणि कृष्ण असे दोन पक्ष आहेत. दोन पक्ष म्हणजे दोन पंधरवाडे. या दोन्ही पक्षातील त्रयोदशी या तिथीला हे व्रत येते. एका महिन्यात दोन प्रदोष याप्रमाणे वर्षभरामध्ये एकूण 24 प्रदोष व्रत येतात. प्रदोष म्हणजे संधी प्रकाश किंवा चंद्राच्या सुरुवातीचा काळ, मुळात संध्याकाळचा प्रकाश, म्हणून व्रत सामान्यतः संध्याकाळ किंवा संध्याकाळद्वारे पाळले जाते. स्कंद पुराणानुसार प्रदोष दोन प्रकारे पाळला जातो. पहिल्या पद्धतीमध्ये 24 तासांचा कडक दिवसभराचा उपवास समाविष्ट आहे. रात्री जागरण करायचं असते. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंतचा उपवास समाविष्ट आहे. संध्याकाळी लोक भगवान शंकराची पूजा करतात आणि उपवास सोडतात. प्रदोष व्रत कसे करावे? प्रदोष व्रत करण्यासाठी त्याची विधीपूर्वक जर केले, हे प्रदोष व्रत जर विधीपूर्वक केले तर बरेच फायदे मिळतात आणि भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होते. सूर्यास्तापूर्वीचा संधिकाळ हा या पूजेसाठी शुभ मानला जातो. प्रदोष व्रत विधी करण्यासाठी प्रथम स्नान करावे, भस्म धारण करावे, शिव पार्वतीची पूजा करावी. त्यानंतर त्यांची ऊर्जा एका पवित्र कलशात जागृत करावी. दर्भ नावाचा जो गवत आहे या गवतावर पाण्याने भरलेला कलश ठेवून त्यावर कमळ काढा, शिवलिंगाची पूजा करावी. या पूजेदरम्यान शिवलिंगाला दूध, तूप किंवा दह्याचे स्नान घालावे. त्यानंतर ते प्रदोष व्रतात अत्यंत शुभ मानले जाणारे बिल्वपत्रे म्हणजे बेलाची पाने शिवाला अर्पण करावी. विधी पूर्ण झाल्यावर प्रदोष व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. शिवपुराणातील इतर विविध कथा देखील वाचू शकता. महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यानंतर कलशातील पाणी घ्यावे. भगवान शिव मंदिरात दर्शनास जावे. प्रदोष व्रताचे अधिक लाभ घेण्यासाठी दिवे लावावे. प्रदोष व्रताची एक आख्यायिका आहे, ती याप्रमाणे आहे. एका प्रसिद्ध आख्यायिकेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल म्हणजे घातक विष समुद्रातून बाहेर पडले होते. विषामध्ये विश्वाचा नाश करण्याची क्षमता होती. हे पाहून सर्व देव आणि असुर भगवान शंकराच्या जवळ गेले आणि त्यांनी विश्वाचे रक्षण करण्याची भगवान शंकरांना विनंती केली. भगवान शिवाने 12व्या चंद्राच्या दिवशी हलाहलाचे सेवन केले, त्यामुळे त्यांचा कंठ हा निळा झाला. म्हणूनच लोक भगवान शिव यांना निळकंठ असे म्हणतात. असेही म्हटले जाते की जो कोणी या काळात व्रत पाळतो आणि भगवान शिवाची प्रार्थना करतो त्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. जेव्हा प्रदोष व्रत हे सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष म्हणतात. सोमवारी व्रत पाळणारे सकारात्मक विचार जोपासतात असे म्हणतात. त्यांना त्यांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या भगवान शिवाचा आशीर्वाद देखील मिळतो. या दिवशी भक्त सोमवार व्रत कथा वाचतात आणि ऐकतात. शनिवारी येणाऱ्या प्रदोषाला खूप महत्व आहे. या प्रदोषाला शनी प्रदोष असे म्हटले जाते. हे व्रत पाळणाऱ्यांना समृद्धी आणि यश प्राप्त होते. प्रदोष व्रत पाळणाऱ्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते, तसेच त्यांच्या जीवनामध्ये शांती आणि समृद्धी येते. आपल्या धर्मग्रंथाचा आधार घेऊन हा व्हिडिओ तयार केला आहे. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.